श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीच्या अ केंद्रावरील दृष्टीक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, गेल्या 14 नोव्हेंबर रोजी आपण बालदिन साजरा केला आणि याच दिवशी जागतिक मधुमेह दिन सुद्धा आपण साजरा केला. या दोन्हीच्या बाबतीतील एक विचित्र योगायोग असा की मोठ्यांचा समजला जाणारा मधुमेह हा विकार आता बालकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. अलीकडेच झालेल्या एका अभ्यासानुसार भारत हा मधुमेहात जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि खरोखरच ही अतिशय चिंतेची बाब आहे. मुलांमध्ये हा विकार का दिसून येतो, या विकाराला आळा कसा घालता येईल इत्यादी प्रश्न आपल्या मनात निश्चितच येत असतील आणि याच प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आकाशवाणीच्या स्टुडिओत आज आपण आमंत्रित केलं आहे नागपूरच्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान अर्थात एम्स इथल्या बालरोगशास्त्र विभागात कार्यरत सहयोगी प्राध्यापिका डॉक्टर उर्मिला चौहान आणि याच विभागात कार्यरत सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अभिजीत चौधरी यांना. डॉक्टर उर्मिला चौहान आणि डॉक्टर अभिजीत चौधरी, आपलं दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे. नमस्कार. मुलाखतीला सुरुवात करताना मी सर्व श्रोत्यांच्या वतीनं त्यांच्या मनातला एक प्रश्न आपल्याला विचारू इच्छिते की प्रौढ व्यक्तींचा समजला जाणारा हा आजार लहान मुलांमध्ये सध्या दिसून येत आहे, याची कारणं काय आणि लठ्ठपणा आणि मधुमेह यांचा काही संबंध असतो का?
निश्चितच या प्रश्नाचं उत्तर जाणण्याआधी मी हे सांगू इच्छिते की मधुमेहाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार ज्याला आपण टाईप 1 डायबिटीस म्हणतो आणि दुसरा प्रकार ज्याला टाईप 2 डायबिटीस म्हणतो. तर ह्याचा जो टाईप 1 डायबिटीस आहे हा डायबिटीस प्रामुख्याने आपल्या शरीरातील इन्शुलिन नावाचं जे एक हॉर्मोन आहे जे स्वादुपिंड या अवयवातर्फे तयार केलं जातं याच्या अभावामुळे होतो. ह्या इन्शुलिनचं मेन काम आहे की आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण हे नियंत्रणात ठेवणं आणि त्याच्या अभावामुळे साहजिकच साखरेचं प्रमाण जे आहे शरीरातलं ते अनियंत्रितरित्या वाढतं. ह्या आजारामध्ये प्रामुख्याने टाईप 1 डायबिटीस जो आहे हा लहान मुलांमध्ये दिसून येतो आणि यातील वेदनादायक भाग म्हणजे या मुलांना जगण्यासाठी इन्शुलिन इंजेक्शनवर आयुष्यभर अवलंबून राहावं लागतं. टाईप 2 डायबिटीस हा जो आहे हा विशेष करून लठ्ठपणा किंवा जास्त प्रमाणात साखरेचे सेवन करणे किंवा जंक फूड ज्याला आपण म्हणतो, रस्त्यावरचं खाणं जे आहे अशा प्रकारच्या लाईफस्टाईलमुळे होतो. हा एक प्रकारचा लाईफस्टाईल डिझीज आपण म्हणू शकतो. जास्त प्रमाणात साखर किंवा गोड पदार्थ खाल्ल्यामुळे शरीराचं वजन वाढतं, ज्या योगे शरीरातील इन्शुलिनचं प्रमाण नॉर्मल किंवा जास्त असून सुद्धा इन्शुलिनची जी कार्यपद्धती आहे ही बिघडते आणि इन्शुलिन योग्य प्रकारात काम करत नाही. हा प्रकार जो आहे हा पूर्वी प्रौढ व्यक्तींमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येत होता, परंतु लाईफस्टाईल चेंजेसमुळे ह्या प्रकाराचं आता प्रमाण यंग एजमध्ये म्हणजे तरुण वयात सुद्धा आपल्याला हा आजार दिसून येत आहे.
अच्छा. डॉक्टर चौधरी, मला आपल्याला विचारायचं आहे की मधुमेह झाला आहे हे कसं ओळखायचं, याची लक्षणं काय?
बालकांमध्ये वारंवार लघवी लागणे, खूप तहान लागणे, भूक खूप लागणे, अचानकपणे वजन कमी होणे किंवा कमजोरी होणे ही लक्षणे मधुमेहाची लहान मुलांमध्ये इंडिकेट करतात.
खाण्याच्या सवयीत काय फरक पडतो?
जनरली आपण बघितलं की आजारांमध्ये मुलांची भूक कमी होते, पण मधुमेहामध्ये मुलांची भूक वाढते. तर ही एक लक्षण आहे. जर एकदम अचानक खूप भूक वाढली, खूप लघवी होते आहे, तर ही लक्षणे मधुमेहाकडे इंडिकेट करतात.
अच्छा. लहान वयातच हा जो मधुमेह होतो याला आळा घालण्यासाठी आधुनिक काही उपाययोजना आहेत का?
हो, लहान मुलांमध्ये हा जो टाईप 1 नावाचा मधुमेह आहे त्याच्यामध्ये इन्शुलिनचा अभाव असतो. या मुलांना इन्शुलिनच्या इंजेक्शनद्वारे आपल्या शरीरातील साखरेचं नियंत्रण हे करता येतं. फक्त इन्शुलिनची जी ही ट्रीटमेंट आहे ह्याची योग्य पद्धत आणि जाणकारी असणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली बाब म्हणजे इन्शुलिनचा साठा कसा करता येईल. तर इन्शुलिनची इंजेक्शन जी आहेत ही फ्रीजमध्ये ज्या ठिकाणी थंडावा आहे परंतु बर्फ जमणार नाही अशा ठिकाणी, आणि ज्यांच्याकडे फ्रीज नसेल त्यांना कोल्ड पॅक यूज करून थर्मासमध्ये किंवा अगदी साधं थंड ठिकाणी मडक्यामध्ये सुद्धा इन्शुलिन साठवता येतं. योग्य क्षमतेची इन्शुलिन सिरिंज निवडणं हे आवश्यक आहे आणि इन्शुलिन टोचण्याची योग्य पद्धत शिकणं ही आवश्यक आहे. इन्शुलिन हे जे इंजेक्शन आहे हे त्वचेखाली घ्यावं लागतं, त्याची सुई अगदी लहान असते, त्यामुळे शक्यतो जिथे त्वचा सैल आहे, उदाहरणार्थ पोटाची किंवा मांडीची त्वचा, या ठिकाणी हे इंजेक्शन घेतात आणि ही जागा जी आहे इन्शुलिन घेण्याची ही रोज बदलत राहणं आवश्यक आहे. मधुमेहाच्या तीव्रतेप्रमाणे एकदा किंवा दोनदा इन्शुलिन घेता येते. ज्या मुलांना एकापेक्षा अधिक वेळेला इन्शुलिन घ्यावं लागते दररोज, अशा मुलांना इन्शुलिन पंप अधिक योग्य ठरतो. हा पंप जो आहे हा शरीराच्या आवश्यकतेप्रमाणे हळूहळू हळूहळू इन्शुलिन पुरवतो. हा पंप शरीराच्या बाहेरच असतो, फक्त त्याची एक सुई जी आहे ती त्वचेखाली ठेवली जाते. आणि इन्शुलिन बद्दल सगळ्यात शेवटची पण अगदी अतिमहत्वाची बाब म्हणजे ह्याचे जे इंजेक्शन्स आहे यांचं विल्हेवाट लावणं. तर ह्याच्यासाठी एक पंक्चर प्रूफ कंटेनर ज्याला आपण म्हणतो अशा ह्याच्यामध्ये हे सगळे इंजेक्शन वापरलेले जमा करून सगळ्यात शेवटी जेव्हा कंटेनर भरतं अशा वेळेला डॉक्टरांकरवी योग्य जी व्यवस्था आहे ह्याच्यासाठी, ज्याला आपण बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट असं म्हणतो, या यंत्रणेकडे हे विल्हेवाटासाठी देणं हे आवश्यक आहे. तर ह्या आधुनिक उपायांमुळे ह्या मुलांचं आयुष्य जे आहे ते अगदी नॉर्मल मुलांसारखं ह्यांना जगता येणं शक्य झालेलं आहे.
डॉक्टर, इन्शुलिन हे प्रभावी आहेच मधुमेहाच्या नियंत्रणासाठी, पण या व्यतिरिक्त मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी आणखी काय करायला हवं?
मधुमेह नियंत्रण करण्यासाठी आहार ही पण इन्सुलिन सोबत खूप महत्वाची भूमिका असते.
जनरली एक भ्रम असतो पालकांमध्ये, स्पेशली ज्यांच्या मुलांना डायबिटीज आहे, की आपण आहार थोडा कमी दिला पाहिजे मुलांना, जेणेकरून शुगरची मात्रा कंट्रोलमध्ये राहील. पण हा एकदम चुकीचा भ्रम आहे. नॉर्मल मुलांसारखंच मधुमेहाच्या मुलांमध्ये संतुलित व पौष्टिक आहार हे फार इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून त्यांचा विकास नॉर्मल होईल. तर योग्य संतुलित व पौष्टिक आहार या मुलांसाठी फार महत्वाचा आहे.
कुठला विशिष्ट घटक त्यांनी अधिक घ्यायला हवाय का आहारातून मधुमेही रुग्णांनी?
काही स्पेसिफिक गोष्टी आहे, जसं फायबरयुक्त गोष्टी, जसं कडधान्य, या गोष्टींचा जास्त उपयोग केला पाहिजे आहारामध्ये. आणि काही गोष्टी स्पेशली जंक फूड किंवा खूप शुगरी फूड हे अवॉइड केले पाहिजे. हे कम्प्लिटली नाही असं नाही, पण हे कमी घेतले पाहिजे.
अच्छा. या मधुमेही रुग्णांच्या रक्तातली साखरेची पातळी सतत तपासत राहणं आवश्यक आहे का?
मधुमेह हा जर आपण आजार बघितला तर ह्या आजाराचं प्रमुख लक्षण आहे की आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण हे वाढतं आणि त्याच्या नियंत्रणासाठी आपण इन्शुलिनचं इंजेक्शन घेत असतो. परंतु काही वेळेला काय होतं की इन्शुलिनचं इंजेक्शनचं प्रमाण जर जास्त झालं किंवा एखाद्या वेळेला आहार कमी घेण्यात आला किंवा काही मुलं जर खूप व्यायाम करत असतील तर अशा वेळेला इन्शुलिनच्या नॉर्मल डोसमुळे सुद्धा साखरेचं प्रमाण नियंत्रणात न येता ते गरजेपेक्षा कमी होऊ शकतं, ज्याला आपण हायपोग्लायसेमिया असं म्हणतो. आणि ही जी सिच्युएशन आहे ही एक प्रकारची इमर्जन्सी ज्याला आपण म्हणतो की हायपोग्लायसेमियामुळे झटका येऊन गंभीर प्रकारे मेंदूला इजा होऊ शकते, हा एक डॅमेज होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ह्या मुलांना साखरेचं प्रमाण जास्त होऊ नये आणि ॲट the same time कमी होऊ नये ह्याच्याकरता वारंवार साखरेची तपासणी करत राहणं आवश्यक आहे. आधुनिक तंत्रज्ञानामुळे आता हे घरच्या घरी करता येणं शक्य आहे. पालकांना किंवा मुलांना एक साधं ग्लुकोमीटर म्हणून एक छोटंसं मशीन आहे ज्याच्याने घरच्या घरी हे करता येतं आणि हे करणं आवश्यक आहे.
अच्छा. या मधुमेहाच्या नियंत्रणासाठी व्यायामाची कितपत मदत आपल्याला मिळू शकते?
ज्याप्रमाणे मधुमेहाच्या आळा घालण्यासाठी इन्सुलिन, योग्य आहार उपयोगी असतं, तितकंच आवश्यक रोजचं शारीरिक व्यायाम आहे. या मुलांनी रोज शारीरिक व्यायाम केला पाहिजे, जेणेकरून आपल्या बॉडीमध्ये नॉर्मल मेटाबॉलिझम मेंटेन राहील आणि वजन वाढण्याची जी प्रवृत्ती आहे ती कंट्रोलमध्ये राहील.
अच्छा. ही मुलं शाळेत पण जातात, मग शाळेमध्ये तर पालक नसतात काळजी घेण्यासाठी, तर शाळेत या मुलांची काळजी कशा प्रकारे घेतली जावी?
अगदी बरोबर म्हटलं. कुठल्याही पालकाला जेव्हा हे कळतं की आपल्या मुलाला मधुमेहाचं निदान झालं आहे तेव्हा हा एक मोठा यक्ष प्रश्न पालकांपुढे उभा राहतो, कारण ते त्यांच्यासोबत 24 तास थांबू शकत नाही. या अजाण वयामध्ये इन्शुलिनचं इंजेक्शन, आहारावरची बंधनं ह्या मुलांवर लादताना पालकांची कसोटी जशी लागते तसंच मुलांमध्ये सुद्धा एक प्रकारचं वैफल्य येऊ शकतं की आपण इतर मुलांसारखे नॉर्मल खाऊ शकत नाही, राहू शकत नाही आणि ह्या सगळ्यांचा परिणाम त्यांच्या शिक्षणावरती होऊ शकतो. तर ह्याच्याकरता उपाय म्हणून, खबरदारी म्हणून सगळ्यात प्रथम ज्या शाळेमध्ये मुलगा शिकत आहे त्या शाळेमधल्या जबाबदार शिक्षकांना या गोष्टीची माहिती देणं की मुलाला टाईप 1 डायबिटीज आहे, त्याला इन्सुलिनची इंजेक्शन चालू आहेत, ही माहिती देणं आणि त्यांना काही गोष्टीसाठी जाणकारी देणं की ह्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत, जसं आपण आता बघितलं की साखर कमी होणं ही एक इमर्जन्सी त्याच्यामध्ये असू शकते, तर ते कसं ओळखता येईल आणि त्याची ट्रीटमेंट काय करता येईल की शाळेमध्ये असताना जर काही इमर्जन्सी आली तर काय करता येईल. तर अशा प्रकारे त्यांना एक जसं आपण म्हणतो अवेअरनेस, जागरूकता त्यांच्यामध्ये आपण ठेवली तर मुलाच्या शाळेचं शिक्षणामध्ये काही बाधा येण्याची शक्यता नाही आहे. दुसरं म्हणजे मुलं आजारी असताना सुद्धा आपल्याला खूप विशेष काळजी घ्यावी लागते की आजारामध्ये साखरेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते आणि त्यानुसार आपल्याला इन्शुलिनचा डोस जो आहे हा त्याला आपण ज्याला म्हणतो की टायट्रेशन, आपण ज्याला म्हणतो की कमी जास्त आपल्याला करायला लागू शकतो. आता या सगळ्यांच्या अनुषंगाने आता विषय निघालाच आहे म्हणून मी सांगते की एम्स नागपूर कडून हा एक खूप अनोखा असा उपक्रम आम्ही आता चालू करत आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी जाणणं, त्याची माहिती असणं आणि इम्प्लिमेंट करणं हे पालकांसाठी जोपर्यंत आपण त्यांना हे शिकवत नाही तोपर्यंत त्यांना हे समजणं खूप कठीण आहे. आणि यावर्षीची जी आपली जागतिक मधुमेह दिनाची जी थीम आहे की नर्सेस मेक the difference, म्हणजे एज्युकेशन बेसिकली जे आहे या गोष्टीवरचं हे खूप अतिशय महत्वाचं आहे. आणि ह्या अनुषंगाने एम्स नागपूरकडून हा कार्यक्रम राबवला जाणार आहे, जो एक प्रकारचा स्ट्रक्चर्ड ज्याला आपण म्हणतो शैक्षणिक कार्यक्रम आहे. 12 आठवड्याचा हा कार्यक्रम असेल ज्याच्यामध्ये जिचं थीम आहे डोस, डाएट आणि ड्रिल. तर डोस जर आपण बघितलं तर इन्शुलिन बद्दल पूर्ण माहिती की इन्शुलिन कशा प्रकारे घेता येईल, त्याचे वेगवेगळे उपकरणं काय आहेत, त्याच्या टेक्निक्स काय आहेत. डाएट बद्दल पूर्ण माहिती घेतली जाईल की कसं डाएट तुम्ही द्यायला पाहिजे मुलांना आणि मुख्यत्वे करून आहाराप्रमाणे तुम्ही इन्शुलिनचे डोस कसे टायट्रेट करू शकता की एखाद्या सणासुदीला तुम्ही गोड खाऊनही घेतलं तरी काही बिघडणार नाही आहे, पण त्या अनुषंगाने तुम्हाला इन्शुलिनचा डोस चेंज करायचा आहे. तर ह्या सगळ्यांचं शिक्षण ह्याच्यामध्ये दिलं जाईल. आणि ड्रिलमध्ये मुख्यत्वे करून काही विशेष सिच्युएशन, जसं आता आपण बोललो की शाळा आहे किंवा प्रवास आहे किंवा आजारपण आहे, अशा सिच्युएशन्समध्ये आपण कसं मॅनेज केलं पाहिजे, त्या सगळ्यांचं एक शिक्षण तज्ज्ञ व्यक्तींकडनं पालकांना देण्यात येईल. आणि ह्या उपक्रमाचा एक उद्घाटन जे आहे ते आमच्या माननीय संचालिका ज्या आहेत आमच्या इन्स्टिट्यूटच्या, त्यांच्याकडून हे उद्घाटन 28 नोव्हेंबर रोजी होईल. आणि ह्याच्यानंतर एक वेबिनार राहील, ऑनलाईन जे एक प्रोग्राम आहे, तर ह्या वेबिनारसाठी मी आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व पालकांना जे इच्छुक आहेत त्या सर्वांना मी निमंत्रित करते की जास्तीत जास्त प्रमाणात ह्याच्यामध्ये सहभाग घ्या आणि ह्याचा उपयोग तुम्ही करून घ्या.
मी सुद्धा एम्सच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं सर्व पालकांना आवाहन करीन की 28 नोव्हेंबरला होणाऱ्या या वेबिनारचा जरूर आपण लाभ घ्यावा. आतापर्यंतच्या आपल्या मुलाखतीवरून मी असं म्हणेन की मुलं अतिशय गोड असतातच, पण अति गोड खाण्यामुळं त्यांचं गोड बालपण आपण प्रभावित होऊ देऊ नये. आतापर्यंत आपण जी माहिती दिली त्यावरून असं कळतंय की योग्य आहार, योग्य औषधोपचार, योग्य व्यायाम आणि योग्य काळजी तसंच या विकाराबाबतची जनजागृती जर असेल तर मधुमेही रुग्णांना सामान्य आयुष्य जगणं काही कठीण जाणार नाही. मुलांतील मधुमेह या विषयावरती डॉक्टर उर्मिला चव्हाण आणि डॉक्टर अभिजीत चौधरी आपण श्रोत्यांच्या मनातील प्रश्नांची अतिशय समाधानकारकपणे उत्तरं दिलीत. आपण दिलेली ही माहिती आमच्या पालकांना आणि मधुमेही रुग्णांना नक्कीच उपयुक्त ठरेल याबद्दल काही शंकाच नाही. डॉक्टर चव्हाण आणि डॉक्टर चौधरी, आपले मी आमच्या आकाशवाणीच्या वतीने आणि श्रोत्यांच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.